नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमदार अरुण काका जगताप यांना उमेदवारी दिल्याचे स्पष्ट संकेत दिल्याने काकांचे समर्थक आता कामाला लागले आहेत. ही लढाई धनशक्ती विरोधी जनशक्ती असून जनशक्ती माझ्या सोबत असल्याने मला चिंता नाही, असे आमदार अरुण काका जगताप यांनी ATV न्यूजच्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत सांगितले.
नगर शहरातील जनता या दक्षिणेतील जनता खूप पहिल्यापासून प्रेम करणारी आम आमच्यावरती आहे. नगरकर असतील व दक्षिणेतील जनता, त्याच्यामुळं निवडणूक ही मला ज जनता माझी निवडणूक कायम जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणून निवडणुकीत कोण प्रतिस्पर्धी आहे, कोण काय याच्यात मला फार हे नाही, म्हणजे बिलकुल मला किंतुही नाही. मला पूर्ण आत्मविश्वास आहे की जनता मला या निवडणुकीत समाजसेवा करतोय मी, सगळ्याला जगजाहीर आहे आणि ती सेवा फक्त अरुण जगतापच करू शकतात हे बी जगजाहीर आहे. म्हणून मला कुठलीही या निवडणुकीत उद्या निवडून यायला किंतुही माझ्या मनात नाही आहे. खूप खूप चांगल्या पद्धतीने सर्व समाज बरोबर राहणार आहे. कारण की एकदा संपूर्ण या दक्षिणेत जितकी लोकं आहेत हे तुम्ही जर थोडं ग्रामीण भागातही तुम्ही वस्तुस्थिती पहा. आता ही निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे, फक्त तुम्ही लोकांनी थोडं असं दाखवलं आहे की काकांची आता उमेदवारी होती आहे. नुसतं हे ऐकलं तरी काल लोकांनी तुफान, म्हणजे मला फोन, मी पाच मिनिटं झोपायचं म्हटलं तरी झोपू शकलो नाही बॉम्बे निघाल्यावर, इतकी सारखी फोन संपूर्ण, म्हणजे असं नाही की संपूर्ण आपल्या दक्षिणेत लोकांनी, उत्तरेतल्याही लोकांनी बऱ्याच जणांनी मनापासून शुभेच्छा दिल्या. ही फॅक्ट वस्तुस्थिती आहे. मला ते बाकीच्या काय कोणासारखे मला ते खोटं बोलणं किंवा फेका मारणं हे माझा पिंड नाही. मी जे असेल ते वस्तुस्थितीवर बोलत असतो. तर निवडणूक ही खूप चांगल्या पद्धतीने सर्व थरातील सर्व समाज सर्व माझ्याबरोबर कायम राहत आहेत आणि ह्याही निवडणुकीत राहतील, मला बिलकुल किंतुही मला शंका नाही आहे. ही जनता लढत म्हणून मला वाटत नाही, ही जनता माझ्याबरोबर असल्याकारणाने ही लढत म्हणून मला वाटत नाही. पूर्ण दक्षिणेतली जनता माझ्याबरोबर आहे. पवार साहेब आहेत, सर्व नेते मंडळी, धनंजय असतील, मुंडे साहेब, छगनजी भुजबळ साहेब असतील, सगळे अजितदादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, जेवढी नेते मंडळी आहे, जयंत पाटील आहेत प्रदेशाध्यक्ष, दिलीप वळसे पाटील आहेत, ही सर्व मंडळी आणि प्रमुख या जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी या निवडणुकीत बरोबर आहेत. यात कुठली मनात शंका नाही. अनेक जी कार्यकर्ते आहेत जे अचानक जी निर्णय झाले आहेत हेही लोकांना मान्य नाही आहे.
मी अलीकडं पक्षीय राजकारण करायला लागलेलो आहे, तेव्हापासून मी एक निष्ठा म्हणून पक्षीय राजकारण पवार साहेबांवरती आमची निष्ठा आहे, पवार कुटुंबावरती. आणि खरोखर त्या माणसाने या बहुजन समाजात जे काम केलेले आहे त्यांच्या एवढं महान काम कुणीही उद्याच्या काळातही करू शकणार नाही. ते सगळं पाहून आम्ही पवारसाहेबांच्या जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, महिलांच्या बाबतीत घेतलेले निर्णय असतील, अनेक प्रश्न उद्योगाच्या बाबतीत घेतलेले निर्णय असतील, जे सर्वसामान्य लोकांकरता जे निर्णय पवारसाहेबांनी घेतलेले अनेक प्रश्न आहेत. आज आपल्या सेने आपल्या आर्मीमध्ये जे महिलांना स्थान मिळालेले ते पवारसाहेबांमुळेच मिळाले. अनेक ठिकाणी नेव्हीमध्ये असतील, आर्मीमध्ये असतील, अनेक ठिकाणी महिला आज एक सक्षमपणे उभे आहेत, तर तो निर्णय आधी पवारसाहेबांनी घेतलेला आहे. अनेक असे प्रश्न आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची कर्जमाफी कुणी केली असेल ती ते पवारसाहेबांनी केलेली, हजारो कोटी रुपये माफ केलेले आहेत. त्यानंतर कुणी इथून मागेही केलेलं नाही, उद्याच्याही काळात कुणी करू शकणार नाही. एकमेव नेते ते पवारसाहेब होऊन गेलेले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. त्यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी स्वतः ह्या निवडणुकीत लक्ष घातलेले आहे. त्यांच्या परवाच्या त्यांनी जे वक्तव्य सर्व स्टेटमेंट केलं त्याच्यावरून आपल्या सर्व जनतेच्या लक्षात आलेलंच आहे की निवडणूक कशी होणार आहे. मला एकच माहिती आहे, जनशक्ती माझ्याबरोबर आहे, म्हणून मला बिलकुल किंतु शंका नाही. काय मला बाकी काय माहीत नाही, काय लोक काय म्हणतात धनशक्ती अमुक तमुक, मला काय कल्पना नाही, पण जनशक्ती माझ्याबरोबर आहे एवढंच मला विश्वास आहे.